नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण पावसाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचा आहार कसा असावा, मुलांना कोणकोणत्या गोष्टींचा त्रास होऊ शकतो आणि त्यासाठी आपण अगोदरच काय उपाययोजना करायला हव्यात याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. त्यासोबतच असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लहान मूल घराच्या बाहेर जातात, त्यामुळे वातावरणात झालेल्या बदलांमुळे त्यांना त्यासंबंधित काही त्रास होऊ शकतात. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा वातावरण खूप थंड आणि ओलसर राहते. पावसाळ्यामध्ये साथीचे आजार होण्याची शक्यताही जास्त असते. पावसाळ्यातील थंड वातावरण आणि ओलसरपणा यामुळे कपडे ओले राहण्याची शक्यता खूप जास्त असते. सतत ओले कपडे राहिल्यामुळे स्किन इन्फेक्शन, स्किन रॅश असे त्रास जास्त प्रमाणात दिसून येतात. थंड कपड्यांमुळे मुलांना सर्दी कफाचे त्रास. पावसाळ्यामध्ये ऊन कमी असल्याने आणि वातावरण थंड असल्याने कपडे ओले राहिले तर मुलांचे कपडे व्यवस्थित सुकतील घ्या करून मगच वापरत असाल तर जंतुसंसर्ग होण्याचा धोका खूप कमी होतो. पावसाळ्यामधील थंड वातावरणामुळे आणि ओलसरपणामुळे कपडे, खेळणी, वस्तू, अन्नपदार्थ, अंथरूण, घरातील वस्तू यावरती बुरशी चढण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे नियमितपणे मुलांच्या वापरात असणाऱ्या वस्तू स्वच्छ करणं आणि कोरड्या ठेवणं खूप गरजेचं आहे. पावसाळ्यामधील थंड वातावरणामुळे किंवा ओलसर कपड्यांमुळे स्किन रॅश, पुरळ, फंगल इन्फेक्शन असे त्रास दिसून येतात. थंडीमुळे त्वचा कोरडी होणं, फाटणं असेही त्रास या वातावरणामध्ये झालेले जास्त प्रमाणात दिसून येतं. त्वचेच्या पोषण आणि स्वच्छतेसाठी मुलांना आठवड्यातून एक वेळा कोमट तेलाने मसाज करणं आणि त्यानंतर स्वच्छ नियमित आंघोळ घालणं गरजेचं असतं. बाळाला नियमितपणे कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवण्याचा फायदा दिसून येतो. पावसाळ्यामध्ये सूर्यप्रकाश कमी मिळत असल्याने तरीही जेव्हा कोवळं ऊन मिळेल त्यावेळी मुलांना उन्हामध्ये घेऊन जाणं गरजेचं असतं. पावसाळ्यामध्ये डास, माशा, कीटक यामुळे जंतुसंसर्ग होऊन आजार होऊ शकतात. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, ताप येणं असे त्रास डासांच्या चावण्यामुळे होतात. त्यामुळे मुलांना डास चावणार नाहीत, घरामध्ये जास्त प्रमाणात कीटक, माशा राहणार नाहीत याची काळजी घ्या. डासांमुळे मलेरिया, चिकनगुनिया, विषाणूजन्य ताप, झिका, डेंग्यू असे त्रास होऊ शकतात.
लहान मुलांना बाहेर खेळायला जात असताना पूर्ण कपडे घालून मगच पाठवा, म्हणजे मुलांना थंडी आणि डासांपासून बचाव होईल. लहान मुलांना झाडांच्या खूप जवळ किंवा साठलेल्या पाण्याजवळ खेळू देऊ नका, त्या ठिकाणी डास जास्त प्रमाणात असण्याची शक्यता असते. आवश्यकता असेल तर तुम्ही मुलांना कपड्यांसाठी रोल ऑनही वापरू शकता. थंड वातावरणामध्ये श्वसनासंबंधीचे त्रास अधिक जाणवतात. खोकला, सर्दी, शिंका येणं, घसा दुखणं, सतत सर्दी होणं, डोकं दुखणं, छातीत कफ साठणं असे त्रास दिसतात. लहान मुलांना शाळेतून किंवा संपर्कातील इतर व्यक्तींमुळे त्याचा संपर्क खूप जास्त होऊ शकतो. त्यामुळे मुलांना जास्त गर्दीच्या ठिकाणी जाताना किंवा ज्यांना त्रास आहे त्या व्यक्तींच्या संपर्कात असताना मास्क वापरण्याची सवय लावता. खोकताना, शिंकताना नाकाला रुमाल लावण्याची, हाताची स्वच्छता व्यवस्थित ठेवण्याची सवय लावा, म्हणजे मुलं आजारी पडणार नाहीत. पावसाळ्यात दूषित अन्न आणि दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाण जास्त असतं. मुलांच्या आहारातील पदार्थ ताजे, घरी बनवलेले, स्वच्छतेची काळजी घेऊन बनवलेले, व्यवस्थित शिजलेले आणि कोमट स्वरूपात द्या. त्यासोबतच पाणी उकळून निर्जंतुकीकरण द्या, कारण पावसाळ्यामध्ये अन्न आणि पाण्यामधून जंतुसंसर्ग होऊन गॅस्ट्रो, टायफॉइड, कॉलरा असे त्रास होऊ शकतात. वातावरण थंड असताना लहान मुलांना पूर्ण कपडे, हातमोजे, पायात सॉक्स, कानाला टोपी असा पूर्ण पोशाख करून मगच पाठवा, म्हणजे सर्दी कफाचे त्रास होणार नाहीत. पावसाळ्यात मुलांची रोगप्रतिकारशक्ती टिकून राहण्यासाठी, मुलांच्या शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण होण्यासाठी आणि सामान्यपणे लहान मुलांमध्ये दिसणारे कोणतेही त्रास सहजपणे होऊ नये यासाठी आहार संतुलित असणं गरजेचं असतं, म्हणजे मुलं शक्यतो कोणत्याही आजाराला बळी पडणार नाहीत. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. यासोबतच पावसाळ्यामध्ये लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, मुलांचा आहार कसा असावा, आहारामध्ये कोणते पदार्थ द्यावे आणि कोणते पदार्थ देणं टाळावे याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. पावसाळ्यात लहान मुलं स्वच्छ पाण्यामध्ये, साठलेल्या पाण्यामध्ये बऱ्याचदा खेळतात. अशा स्वच्छ आणि दूषित पाण्यामुळे लहान मुलांना टायफॉइड, कावीळ, उलटी, जुलाब, कॉलरा, ताप आणि गॅस्ट्रो किंवा सर्दी कफाचे त्रास खूप लवकर होतात. अशा स्वच्छ पाण्यामुळे स्किन इन्फेक्शनचा त्रासही होऊ शकतो. पावसाळ्यातील अशा आजारांपासून लहान मुलांचा बचाव करण्यासाठी मुलांचा आहार संतुलित असणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच मुलांना स्वच्छतेच्या सवयी असणं, मुलांचा थंडीपासून बचाव करणं, त्वचेची काळजी घेणं, रोगप्रतिकारशक्ती वाढवणं, घरातील स्वच्छतेची काळजी घेणं आणि मुलांना स्वच्छतेच्या चांगल्या सवयी लावणं खूप गरजेचं आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.